उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एन बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व ए I degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व ए I diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. एन आय टी मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क अठरा शून्य शून्य आठशे नव्वद बासष्ट नव्वद.
या केवल किरण क्लोथिंग लिमिटेडच्या के के सी एल अधिपत्याखालील प्रतिष्ठित मेन्स अफोर्डेबल लक्झरी फॅशन ब्रँडने आज आपल्या प्रबळ विस्तारीकरण धोरणाचा भाग म्हणून कोल्हापूर शहरामध्ये त्यांच्या पहिल्या स्टोअरचे उद्घाटन केले. या भव्य उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कोल्हापूर पश्चिमचे आमदार व डॉक्टर डी वाय पाटील यांचे नातू ऋतुराज संजय पाटील आणि कोल्हापूर उत्तरचे आमदार जयश्री चंद्रकांत जाधव यांनी उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. ब्रँडची या आर्थिक वर्षाच्या अखेरपर्यंत महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठांमध्ये आणखी पन्नास आउटलेट्स लॉन्च करत राज्यामधील प्र- उपस्थिती प्रबळ करण्याची योजना आहे. महाराष्ट्रातील फॅशनप्रेमी पुरुषांच्या स्मार्ट, स्टायलिश व आरामदायी पोशाख परिधान करण्याप्रती वाढत्या गरजेची पूर्तता करण्यासाठी लॉमेनने झपाट्याने विस्तार करण्याची योजना आणली आहे. सर्वात मोठ्या व सर्वात मेन्स फॅशन स्टोअरसह शहरामध्ये प्रवेश करत लॉमेनचा ट्रेंडी आणि इन वोग कलेक्शन सादर करण्याचा मनसुबा आहे. सातशे चौरस फुटांवर पसरलेले कोल्हापूर येथील लॉमेनचे स्टोअर दर्जात्मक ट्रेंडी डिझाईन्स आणि आधुनिक फॅब्रिक्स देते, ज्यामुळे पुरुषांच्या कॅज्युअल व वर्कवेअरसाठी दर्जा वाढतो. प्रत्येक ग्राहकासाठी अनुकूल पोशाख असण्यासह स्टोअर परिपूर्ण वॉर्डरोब सोल्युशन देते, ज्यामध्ये ग्राहकांसाठी दिवस व रात्रीसाठी आवश्यक असलेल्या फॅशनेबल पोशाखांचा समावेश असेल. नवीन स्टोअरमध्ये फॅशनेबल पोशाखांची श्रेणी आहे, ज्यामध्ये shorts, T shirts, jeans, casual shirts व ट्राउझर्स, कॅज्युअल पॅन्ट्स आणि रात्रीसाठी फॅशन ट्राउझर्स व शर्ट्सचा समावेश असेल. स्टोअरमधील ऐसपैस जागेमधून आधुनिक समकालीन डिझाईनसह आकर्षकता दिसून येते, ज्यामध्ये आकर्षक सजावट, उत्साहवर्धक प्रकाश आणि उत्तमरित्या प्रशिक्षित उत्साही सेल्स असोसिएट्स आहेत, जे स्टोअरमध्ये ग्राहक अनुभव अधिक उत्साहित करतात. आकर्षक सुरुवातीच्या ऑफरचा आनंद घेण्यासाठी कोल्हापूरमधील लॉमेन स्टोअरला भेट नक्की दिली पाहिजे. या प्रसंगी मत व्यक्त करताना केवल किरण क्लोथिंगचे संचालक श्री दिनेश जैन म्हणाले.
मला विशेषतः उत्साही व झपाट्याने विकसित होत असलेले शहर कोल्हापूरसह महाराष्ट्रात आमच्या तिसऱ्या स्टोअरचे उद्घाटन करताना आनंद होत आहे. महाराष्ट्रातील झपाट्याने विकसित होणारे शहर कोल्हापूर आमची धोरणात्मक विस्तारीकरण व विकास योजनेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. या विस्तारीकरणामधून ग्राहकांना अपवादात्मक फॅशन व विनासायास शॉपिंग अनुभव देण्याप्रती आमची कटिबद्धता आहे. आम्ही कोल्हापूरमधील समुदायाचा भाग बनण्यास आणि लॉमेन ओळखल्या जाणाऱ्या त्याच उत्कंठा व समर्पिततेसह ग्राहकांना सेवा देण्यास उत्सुक आहोत. या प्रसंगी मत व्यक्त करताना केवल किरणचे विकास जैन म्हणाले, कोल्हापूरमध्ये आमच्या नवीन स्टोअरचे उद्घाटन लॉमेनसाठी उत्साहवर्धक पाऊल आहे. आम्हाला कोल्हापूरमधील फॅशनप्रेमींसाठी नवीन कलेक्शन्स आणि विशेष प्रमोशन सादर करण्याचा आनंद होत आहे. आमचा शॉपिंग गंतव्य निर्माण करण्याचा मनसुबा आहे, जेथे ग्राहकांना स्टाईल, दर्जा व नाविन्यतेचे परिपूर्ण संयोजन मिळू शकते. आम्हाला विश्वास आहे की शहरामधील आमचे स्टोअर फॅशनप्रेमींसाठी आवडते गंतव्य बनेल. कोल्हापूरमधील लॉमेनचे नवीन स्टोअर शॉप क्रमांक एक, तळमजला, चौथी लेन, राजारामपुरी येथे स्थित आहे आणि सकाळी साडे अकरा वाजल्यापासून ते सुरू होईल. news aakhadaसाठी सागर शेरखानेसह विनोद नाजरे.